आयपीएलच्या 18व्या हंगामाची ही रात्र केवळ एक सामना नव्हता, हा होता दोन संघांच्या अस्तित्वाचा संघर्ष. एका बाजूला होता गतविजेत्यांचा अहंकार, तर दुसऱ्या बाजूला होता विजयासाठी आसुसलेल्या एका संघाचा आत्मविश्वास. बंगळुरूनं टॉस जिंकला आणि केकेआरला पाठवलं बॅटिंगसाठी. केकेआरच्या सुनील नारायण आणि कर्णधार अजिंक्य रहाणे यांनी दुसऱ्या विकेटसाठी 103 धावांची जोरदार भागीदारी केली. पण त्यानंतर केकेआरचा डाव कोसळला. केकेआरला 20 ओव्हरमध्ये 8 विकेट्स गमावून फक्त 174 धावाच करता आल्या. केकेआरसाठी अजिंक्य रहाणेने 56 धावांची दमदार खेळी केली. सुनील नारायणनं 44 धावा जोडल्या आणि अंगकृष रघुवंशीने 30 धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली. मात्र इतर फलंदाज अपयशी ठरले आणि केकेआरला मोठी धावसंख्या उभारता आली नाही. कोलकाता नाईट रायडर्सने प्रथम फलंदाजी करताना आरसीबीला 175 धावांचे आव्हान दिले. 175 धावांचं आव्हान विजयासाठी पुरेसं होतं की आरसीबीच्या वादळासमोर हे आव्हान टिकू शकणार नव्हतं? आरसीबीची फलंदाजी सुरू होते. विराट कोहली आणि फिलिप सॉल्ट यांच्यातील भागीदारीने सामन्याला कलाटणी दिली. कोहली एक योद्धा, त्याच्या बॅटमधून निघणारा प्रत्येक फटका जणू विजेचा कडकडाट होता आणि फिलिप सॉल्ट एक वादळ, जो कोलकात्याच्या आशा धुळीस मिळवत होता. रजत पाटीदारची वादळी खेळी आणि आरसीबीचा विजय. कर्णधार रजत पाटीदारनं 16 चेंडूत 34 धावांची वादळी खेळी करत विजयावर शिक्कामोर्तब केले. आरसीबीने हे आव्हान 16.2 षटकात पूर्ण केले आणि ईडन गार्डन्सवर एक नवा इतिहास लिहिला. आरसीबीच्या खेळाडूंचा जल्लोष आणि चाहत्यांचा आनंद तर एका विजयाचा क्षण नव्हता, तर एका नव्या पर्वाची सुरुवात होती. आरसीबीने दाखवून दिलं की ते जिंकण्यासाठीच आले आहेत.